श्रमिक मुक्ती दलाचे राज्य निमंत्रक कॉम्रेड संपत देसाई यांनी लिहिलेल्या एका लोकलढ्याची यशोगाथा या पुस्तकाचा समावेश शिवाजी विद्यापीठानं अभ्यासक्रमात करून चळवळीचा सन्मान केलाय. ही बाब निश्चितच अभिमानास्पद आहे, असे गौरवोद्गार विविध मान्यवरांनी गडहिंग्लज इथं काढले. कॉम्रेड संपत देसाई यांच्या एका लोकलढ्याची यशोगाथा या पुस्तकाचा शिवाजी विद्यापीठानं नुकताच बी ए भाग तीन मराठी विषयाच्या अभ्यासक्रमात समावेश केलाय. त्याबद्दल गडहिंग्लज इथं कॉम्रेड देसाई यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. या पुस्तकाचे लेखक कॉम्रेड संपत देसाई हे आपले वर्गमित्र आहेत. वर्गमित्रानं पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाचा विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात समावेश झाला, त्याचा सर्वस्वी आनंद आणि विशेष अभिमान आहे, असं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी सांगितलं. लिहिणं ही गोष्ट तशी सोपी नाही. चळवळीत कार्यकर्ते काम करत असतात. काम करता करता लिहिणं ही कला खूप कमी लोकांना अवगत असते आणि ही कला संपत देसाई यांनी जपली आहे, असं माजी सभापती अमरसिंह चव्हाण म्हणाले. शिवाजी विद्यापीठाकडून माझ्या पुस्तकाचा झालेला सन्मान हा आजरा आणि परिसरातील कष्टकऱ्यांच्या चळवळीचा सन्मान आहे. एखाद्या चळवळीवर पुस्तक लिहिणं आणि ते विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये येणं हे निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे. यामुळं विद्यार्थ्यांकडून एक चळवळ अभ्यासली जाईल, असं कॉम्रेड संपत देसाई यांनी सांगितलं. याप्रसंगी गोपाळराव पाटील, अंजनाताई रेडेकर, विद्याधर गुर्बे, नितीन पाटील, शिवप्रसाद तेली, संजय तरडेकर, रियाजभाई शमनजी, राजू रेडेकर, युवराज पवार, प्रशांत देसाई, शिवाजी माने उपस्थित होते.